त्यावेळेस आपलं परिपूर्ण सगळं तयार करून घ्यायचं आणि मग हे पत्रे आज 4 दिवसापूर्वी मारले,
आम्हाला पण माहीत नाही.
हे आत्ता मारले, हे आजचा तिसरा दिवस.
4 दिवसापूर्वी.
ते पत्रे सुद्धा साईट आपण पहिले पॅक करतो आणि मग कामाला सुरुवात करतो, ग्राउंड तयार करतो.
कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? कोण आहे?
कॉन्ट्रॅक्टर कोण
हं? मग तुम्ही काळजी नाही घेता कसं सुरू करू?
MSC कुठं नाही MSC
आणि आपले लोक शिफ्ट झाले लगेच.
त्यांनी आता कसं आम्हाला विचारायला पाहिजे अगोदर, विजिट केली असती.
ते म्हटले आम्हाला पत्र आदेश आलाय, बोल ना तुमचे ते MO बोलव.
नाही नाही
ते म्हटले आदेश दिला आम्हाला खाली करा म्हणून.
कोण MSC?
नाही, आदेश वगैरे तुम्ही दिले नाही त्यांना, म्हणलं अगोदर व्यवस्थित करून घ्या.
हे टॉयलेटवर जुने पत्रे टाकले. आता काल आम्ही येऊन गेल्यानंतर त्याच्यावर आता हे विटा चढवल्या.
ते काय नाही अजून ते कच्चंच तसंच आहे सर.
हे बघा, आता साफ करायला घेतलं. इथे पाणी साठलेलं होतं पूर्ण तिथे, अजून ते चालू नाही, ताब्यात घेतलंय. काय जनरेटर ताब्यात घेतलं की नाही?
नाही, याला जे पत्रे लावलेत ना सर संडास बाथरूमला, त्याला होल आहेत, म्हणजे जो संडासला माणूस बसेल ना पाणी पडेल वरून.
आमचं म्हणणं आहे सर, वाणी साहेब, वाणी साहेब, आमचं म्हणणं सर एक आहे, हे 2 वर्षाचा कालावधी जाणार होता ते पूर्ण व्हायचं. मग 2 वर्षात हे सगळं इथं सगळं PV block, इथं पाणी साचते पावसाळ्यात, इथे या एंट्रीज करता येणार नाही.
हे इथे सुद्धा पाठीमागे सगळी घाण होती, हे काल सगळं घाण होतं.
हे बघा मागं हे विटा विटा हे काल इथं सगळे दगडी बिगडे पडलेले होते.
इकडे बघा, इकडे इकडे पाठीमागे इकडे बघा.
यांना आपण कालचा व्हिडिओ दाखवू ना.
ऑफिसचं कोण आहे?
ऑफिसचं कोण आहे
बोला ना.
ते मॅडम सांगतो ते नोट करा सगळे मुद्दे, मग आपण त्याचं प्रोसिडिंग बनवून नंतर कारवाई करून घेऊ.
मी सगळे मुद्दे नोट करून घेतो.
कोणाला तरी बोला ऑफिसला.
क्लर्कला बोला ना.
OSBS
नाही नाही, तुम्ही इकडे येऊन बघा. ही जी हे आहे ना, हे आता आज सगळं केलंय त्यांनी.
हे सगळं
आज हे सगळं आज केलंय संपूर्ण. इथे संपूर्ण घाण होती.
ताई, ही टाकी किती उंचीवर ठेवली बघा ना,
आणि ही टाकी कुठे असायला पाहिजे? पाणी कसं लोक घेत.
काय केलं, थोडी तरी हाईट पाहिजे ना सर ते.
नाही, सगळं बाहेरच येणार पाणी.
सगळे मुद्दे करून
नाही नाही नाही, हे बघ, कुठं आहे कॉन्ट्रॅक्ट?
पाणी कसं यायचं खाली? म्हणजे आमचं म्हणणं आहे आपल्या लोकांनी एवढी घाई कशासाठी केली कॉन्ट्रॅक्टरच्या ह्याच्यासाठी?
ह्याला आहे ना, काय करा, स्टँड करा ना. बांधकाम जर करायचं नसेल ना तुम्हाला, स्टँड करा, उंचावर ठेवा.
आणि सर हे पत्रे जुने आहेत, जुने पत्रे आहेत, त्याला होल आहेत आणि इतकी घाण, इतकी घाण.
इकडे पण जुनेच बसवले ते.
हे बघा, अजून तो साफ करतोय.
ते दाखवणार ना आपण.
हे बघा, आता पाणी सोडतो. हे बघा, इथे काल इथे बघवत नव्हतं आम्हाला, अशी परिस्थिती होती. आणि वरती हे गळतायत पत्रे, ह्याला त्यांनी आता बघा ते लावायला सुरुवात केली.
अरे गळके पत्रे त्यांनी आता कलर बिलर दिला आहे, होल बंद केलेत. आपल्याकडे कालचं फुटेज नाही, हां सगळं फुटेज आहे.
हा, कालचं सगळं आहे ना आपल्याकडे.
हो.
म्हणजे ठेकेदार एकदम बकवास, बोगस.
पावसाळा त्रास होणार हो. आता 2 महिन्यात पाऊस येतोय आता, पण हे 2-2.5 वर्ष काम चालणार आहे.
हे काय
तुम्ही जरी 2 वर्ष म्हणलं तरी.
2-2.5 वर्ष काम चालणार आहे आणि आत्ताच लोकांचे ऑपरेशन बंद केले तुम्ही, म्हणजे सीझर बंद केलं.
हो.
आणि काल काय सांगितलं आम्हाला ताई?
इथे डायरेक्ट सांगतात की
काल काय सांगितलं ना, जुन्नरला शिफ्ट करणार आहे आम्ही.
काय म्हटले की याच्यातला स्टाफ जुन्नरला शिफ्ट करणार.
नाही, मग नारायणगावचं काय, प्रसूतीचं काय?
आणि तुम्ही सांगा पाटे साहेब, आपले नाही नाही, आजचा माझा प्रश्न आहे, मंचरने आम्हाला ट्रीटमेंट दिली पाहिजे इथे,
नाही नाही, असं कोणी सांगितलं जुन्नरला शिफ्ट करणार म्हणून?
जुन्नर का?
कारण मंचर जुन्नर म्हटलं की सर आमच्या कुठल्याही व्यक्तीला घेतलं जात नाही.
येस नाही, नाही, डिलिव्हरी इथं डॉक्टरला सांगितलंय, फक्त ओटी आपल्याला टेम्पररी करता
इथलं चार्ज कोणाकडे आहे?
कळमकर मॅडम.
कुठे आहे
येत नाही, ते आपण मंचरला सांगणार आहोत आपण.
मॅडम रजेवर आहेत.
ते? त्यांच्यानंतर चार्ज कोणाकडे?
त्यांच्या
नेक्स्ट
प्रभारी
डिलिव्हरी इथं होणार आहे,
मेडिकल ऑफिसर
मेडिकल ऑफिसर नाही
लहान बाळांचं धूळबीळ उडते, ते
प्रभारी कोण आहे मग?
यांच्याकडे दिलं.
त्यांचं
ते
त्यांनी चार्ज कोणाला तरी दिला असेल ना?
नाही, सगळी शूटिंग आहे आपल्याकडे.
दीप्ती मॅडमकडे चार्ज आहे, ते सुट्टीवर आहे, उद्या येणार आहे.
पण त्यांनी कोणाला तरी दिला असेल ना सर मग?
नाही सध्या एक 5-6 दिवसासाठी ते
काल कोण म्हटलं आपल्याला शिफ्ट चार्ज निम्म्या चार्ज आपल्याला जुन्नरला पाठवायचा?
काय हे म्हणाले, मी ऑफिसर म्हणाले.
कोण बोललं
हे म्हटले काल माझ्याकडे चार्ज आहे.
नाही नाही, माझ्याकडे ड्युटी आहे म्हटले, माझी मेडिकल.
नाही नाही, तसं नाही, तसं नाही. इथला अर्धा स्टाफ
जुन्नरला हलवणार म्हणून कोणी सांगितलं?
जुन्नरला गेला.
जुन्नरला शिफ्ट होणार असं काल जेवढे ते नाही, तब्येतीने माणूस आहे तो कुठे,
ते काळे डॉक्टर म्हणले, काळे काळे डॉक्टर म्हणले, काळे डॉक्टर म्हणाले
काळे डॉक्टर, काळे
ते तब्येतीने आहे ते म्हणाले.
आमच्याकडे ऑर्डर आहे म्हणले.
नाही
काळे कुठे आहेत? काळे
मॅडम खरं खरं सांगा,
मॅडम काल जे तुमच्या शेजारी उभे होते ते इन केलेले.
काळे कुठे?
काळे डॉक्टर होते काळे सर, ते असं म्हणाले.
नाही नाही नाही, आम्ही सांगतो ना सर, आणि अथॉरिटी आम्ही आहोत. स्टाफ वगैरे कोणी हलवणार नाही. सरांच्या माझ्या हिशोब कसा आणणार आम्ही? असं काहीच विचार नाही.
सर ते इकडे शिफ्ट कसं झालं?
काय
दवाखाना परिपूर्ण नसताना कसा शिफ्ट झाला
आणि आम्हाला पत्र पाहिजे ना की शिफ्टिंग कोणी दिलं.
नाही नाही, परिपूर्ण आता आपला बांधकामसाठी आपण हे टेम्पररी आपल्या इकडे चालू केलं आपण.
सर? पण टेम्पररी केलं म्हणजे काही सुविधा नाही. तुम्ही आतमध्ये जाऊन बघा कशी काय परिस्थिती आहे.
नाही नाही, ते बघू आता काय.
तुम्हाला कालचे पण व्हिडिओ दाखवतो, आजचे पण दाखवतो.
येस.
साहेब आरोग्याचा प्रश्न आहे.
इथं सगळं सर हे बसून घ्यायला लावू, नाही तर पावसाळ्यात येतं ना.
नाही नाही नाही, करावंच लागेल रे.
सगळं ते कोण लिहित आहे?
आता कॉन्ट्रॅक्टर ए बाबा घे ना तू, तुझी जबाबदारी नाही का?
हे घ्या.
हो ताई, हे बघा, हे पत्रे बघा.
ऐका, हे टॉयलेट सगळे
इथं पण पार पुढं पण बसवा.
सर हे बघा, नाही नाही, हे होल बघा, हे आत्ताच होल आहे आणि पावसात हे बाहेरचं पाणी पण आतमध्ये येणार आहे.
इकडे काढून द्यायचे.
आणि हे होल आहेत, इथे माणसं कशी वावर करणार सांगा. आणि ते समोर लॉक लावलाय, ते लॉक पण नाही देत आहे, म्हणजे चावीची की नाही,
नाही ठेकेदार म्हणला चावी आमच्याकडे नाही, हे म्हणले चावी आमच्याकडे नाही.
जाऊ द्या, तो प्रश्न
मग चावी गेली कुठे?
नाही नाही, मग नक्की चाललंय काय नाना मग?
कशाचे लावत आहे तिकडे जायचं
हो बाहेरच निघायचं.
आपला काय संबंध नाही जायचं.
बाहेर कुठं?
अहो पण मग नाना चावी चोरी गेली का?
चावी तर पाहिजे ना. जर आतमध्ये फिरू शकत नाही, इतके घाण आहे प्रत्येक ठिकाणी. म्हणजे कॉट तर असे लावलेले आहेत, आज काय बदल केला माहित नाही.
हे बघा सर, हे बोल
नाही हे येणार असं सांगितलं असेल ना अगोदर तर मग त्यांनी सगळी स्वच्छता ठेवलेली आहे.
हा नाही, आपण बातमी दुपारी पाठवू.
नाही नाही, यांनी ऑफिसरनी सांगितलं असेल ना.
नाही नाही, बातमीच दुपारी पाठवू.
सर एक वॉटर वगैरे पहिले
हे क्वार्टरच आपण हे केले.
तर बघा इथे पण तेच केलं.
नाही नाही, हे लिहून घ्या हो,
इथं क्वार्टर्स होत्या राहायच्या, तात्पुरतं शिफ्ट केले, पण ते थोडंसं व्यवस्थित करून करायला म्हणणं एवढंच आहे.
त्याला अँगल करा मध्ये वरती पाईपलाईन
ठीक आहे, आमचं म्हणणं
ताई हे पहा, ताई हे होल बघा, हे सगळे होल बघा सर, हे
ते फील्ड हॉस्पिटल बाजूला आहे ना?
हे काय सर, हे पत्र लावले हे काय
सगळे होल ना ना हे होल बघा, हे सगळे होल बघा
आणि बांधकामाच्या मध्ये आलं मला हो, त्यामुळे सांगतो आम्ही.
हे बघा
सर, हे होल बघा, सगळे सगळं पाणी येणार आहे.
हे जुने लावले का रे बाबा? कुठे?
सर, सगळीकडे जुने पत्रे लावलेत, नवीन लावलं असलं असं.
हां हां, अच्छा, जुने
ए ए बाबा,
काय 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 काय
हा सर.
हे बघ, मी कालपासून शांत आहे.
खरं खरं सांग,
तुझं खोटं बोलला ना चोप
नाही सर, खोटं नाही.
हे पत्र थांब थांब थांब.
देईल तुला मी.
हे पत्रे कोणाचे आहेत?
आपलेच पत्रे सर.
का तुमचे कायचे
म्हणजे आपण म्हणजे आता जे प्लांट
तुझे पत्रे आहेत का हे?
सर, आपण जे आता आपला प्लांट सर, प्लांटचेच आपण पत्रे काढलेले आहेत आणि प्लांटचेच आपण पत्रे लावले.
हे तुझे पत्रे आहेत का? म्हणजे कोणाचे पत्रे आहेत ते?
हां
शासनाचे
जास्त.
तू काय म्हणतो माझे पत्रे आहेत?
सर, आपण आपलेच पत्र म्हणले आणि आपणच आपले पत्रे म्हणले.
नाही, आपले म्हणजे तुम्ही साहेब हे ठेकेदाराचा माणूस आहे,
आपले म्हणजे कोणते?
अच्छा, कोण कॉन्ट्रॅक्टर कोण?
ज्यांनी काम घेतलंय ना त्यांचा माणूस आहे.
म्हणजे पवार पाटकर सर.
हाच आहे.
अच्छा, बरं,
हा मॅनेजर आहे.
मी केले काम करतो.
हे PWDचे आलेत का इंजिनियर?
कालची रेकॉर्डिंग काढा. काल याने सांगितलं की मीच आहे म्हणून.
जे का
हा तुम्ही सांगितलं मी पाटीलचा माणूस आहे.
डेप्टी
हा मग पवार पाटकरांचा,
हा
इंजिनियर जे नाहीत का कोणी?
पवार पाटकरांचा सर.
इंजिनियर
कुठं असतात?
एका डिपार्टमेंटचा
वगैरे आले?
अहो सर, हे पत्रे बित्रे
माणूस आहे,
इंजिनियर आले
आपलेच आहेत.
हो ना, नाही डेप्टी इंजिनियर जे नाहीत का कोणी?
कोण आहे डेप्युटी इंजिनियर? जे
हे काय आता त्यांचा माणूस आलाय, डेप्युटी इंजिनियरच नाही आम्हाला.
त्याचं बिल लावलं नाही बरं नाना,
तुमचं पाहिजे ना तुमचं.
हा हा,
याचं बिल लावलं नाही बरं यांनी.
सगळं सगळं टोटल.
त्यात आता मी कानामागच काढणार होतो.
हा
तू सांगतोय आमचे पत्रे आहेत. तिथे आपले हे केलं ना गॅसचं,
कोण आहे
हो बरोबर, गॅसचं होता हा
त्याचे पत्रे आहेत.
जाधव आले.
ते आता ताईंनाच माहिती आहे.
नाही नाही, इस्टिमेट मागवले, अजूनपर्यंत माझ्याकडे इस्टिमेट पोहोचलं नाही.
ऑक्सिजन गॅस.
बोला ना साहेबाला तुमच्या. हो
सर, मी काल इस्टिमेट सांगितलं द्यायला.
हो, बोला ना साहेबांना.
तुमचे साहेब बोलव ना, कोणाकडे चार्ज आहे?
इंजिनियरला बोलव ना, कुठे आहेत बघा.
जी तुमचं डी
जेईला बोलवा किंवा डेप्युटी इंजिनियरला बोलवा.
नाही, आणि इथला स्टाफ कसा
एक्झिक्युटिव्ह कोण आहे यांचं?
डेप्युटी इंजिनियर पुण्यातच आहे.
नाही तर इथले 2-3
बनेल आहे.
बारबाई
ठोकून मी आता पाठवेल ग तिकडे.
एक्झिक्युटिव्ह का? कुठं असतात ते?
एक्झिक्युटिव्ह हो, पुण्यातच असतात. एक्झिक्युटिव्ह बारबाई ना?
कुठं बसतात?
हो,
हां.
बारबाईशी हे काय, बारबाईला सांगितलं, बारबाई म्हटले की ताई तिथे माणसं पोचतायत म्हणून.
बार बाय
ते म्हटलं
तुम्हीच नाही ना.
विचारा. अरे डेप्युटी इंजिनियर किंवा ज्युनियर इंजिनियर विचारा ना कुठे आहे.
आम्ही आता विभागाहून आलो, तुमचं खालचा माणूस तर पाहिजे कमीत कमी.
त्यांनी पाठवले त्यांना.
नाही, त्याला बोलून घ्या पाहिजे.
म्हणजे काल तो खूप रुबाबात बोलत होता, जसं काही
शाखा
इथली खुर्ची कुठे आहे?
मी मेन आहे असं बोललो.
शाखा.
याला कवर कशी आली? इथली खुर्ची कुठे आहे?
एक मिनिट, त्या आलेल्या दोन्ही अधिकाऱ्यांशी बोला.
ते आता बघू ना, आपण चर्चा करायची.
बारबाई साहेब, डॉक्टर एम्पले बोलतो, CS. काय नाही, इथं खाली पेवर ब्लॉक वगैरे ते नाही आहे. आता त्रास होईल लोकांना, सगळी धूळ आहे, ते पत्रे वगैरे काहीच मारले नाहीत आणि पूर्ण हॉस्पिटलमध्ये जे आहे ना धूळ गेलेली आहे. आणि मला वाटतं की आता थोडं दोन पत्रे मारलेत पुढे.
काय केलं का सगळं?
आणि इथं जे आपण टेम्पररी चालू केलं ना, तिथं पण जे पत्रे मारलेत ना सगळे होल्स आहेत.
लावून घेतलं सगळं? लावून घेतलं सगळं?
आता पावसाळ्यामध्ये सगळं पाणी बिणी येतं. थोडं करून द्या ना लवकर. आणि मला वाटतं तुमचं कोणतरी इंजिनियर पाहिजे होता.
त्यांचा 24 तास माणूस पाहिजे, तसं काम करायचं नाही.
हा सर.
हां, आणि त्यांना इथं राहू द्या ना, कारण कसं आहे, पूर्ण व्यवस्था झाल्याशिवाय काम चालू करू देऊ नका त्यांना इथं.
तीन गावात सगळं. त्यांची एक्झिक्युटिव्ह
कारण कसं आहे, पेशंट लोकांनी वगैरे त्यांना त्रास झाला, ऑलरेडी पेशंट असतात ते, त्यांना त्रास होईल त्यांना.
नाही, बहिरला त्यांना सांगते ना, अतुल चव्हाणला त्यांना सांगतो ना, उद्या पत्र देतो.
ते बाहेरकडे येतं का अतुल चव्हाणकडे येतं?
हं? थोडं आपली
बहिरकडे
बैर मेन ना बार पाहिजे.
पर्यायी व्यवस्था ना सगळी सिस्टमॅटिक झाल्याशिवाय थोडं काम
बार बाई.
बाहेर बोलू ना, ते काय आमच्या गावात
बंद ठेवा ते थोडं तेवढी. हं, थोडं प्लीज.
बाहेर सोबत बोलू.
हो प्लीज प्लीज काय करताय?
आणि उद्या पाठवा उद्या.
हे आपल्या स्टाफला जेवायला सुद्धा जागा नाहीये
हां हां, येस येस.
आतमध्ये बघ.
ताई, इथली खुर्ची गायब झाली.
काल तर इथे काय परिस्थिती मी पाहून गेली. एक मिनिट सर, इकडे या सर.
नाही ताई, हे ऑफिसर येणार असं कळलं म्हणून यांनी बेडशीट टाकलेत.
हे बघा सर,
हे सगळं उघडच होतं, हे नव्हतं काहीच.
सगळीकडे काहीच नव्हतं.
हे तुम्ही येणार म्हणून टाकले
इतकं घाण ना की टॉयलेट बाथरूम एक एक असं सर, असं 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 कधी जाता येतं का?
आणि एकाही ठिकाणी बेडशीट नव्हतं.
असं पेशंटला राहता येतं? असं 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 राहू शकतो पेशंट? असं राहू शकतो पेशंट? सगळीकडे या असं.
नाना, याला बेडशीट नव्हते काल,
नव्हते, आज टाकले सर यायचं म्हणून आमचं म्हणणं हे जर
तुम्ही आमच्या पीएचसीला या, तुम्हाला दाखवतो आम्ही आमच्याकडे कशा वस्तू आहेत त्या.
म्हणजे यांना याचा अर्थ लिकेज झालं.
आलो शिकूया आलेलं.
नाही नाही, काय ही म्हणजे तुम्ही मस्करी करताय पेशंटची.
माझं काय म्हणतो सर, हे करायचंच होतं ना, एखाद्या भिंत पडावं लागली असती चाललं असतं ना. तुम्ही त्या अगोदर करायला पाहिजे होतं ना.
विचारतो मी जरा व्यवस्थित करतो.
आणि बेडशीट नाहीत का? मागवा ना, बेडशीट आहेत ना तुमच्याकडे?
भरपूर आहे आपल्याकडे, नवीन आहेत, उशा चांगल्या आहेत, बेडशीट चांगल्या आहेत.
हं हं.
हां
कारण चांगल्या क्वालिटी इज्जत चालली ना, असले घाणेरडे ठेवून.
हां हां,
कॉट एकदम चांगले आहेत, ते बरोबर नाही का?
चांगलं हे करा, हे तर आपल्या हातात आहे ना.
आणि खुर्च्या, ती खुर्ची घालवली आहे काल. दोन इथे खुर्च्या होत्या, त्या पूर्ण फाटलेल्या खुर्च्या तशाच ठेवलेल्या इकडे.
शिपाई किती येतात?
सर येथे आहे ना, इथे बघायला होत नव्हतं.
आहेत ना, बरोबर आहे. कमी कमी दोन दोन तास.
ताई, इथलं
कसं आहे, काम चालू आहे, त्यांना तर आपण पूर्ण करायचं, तर ते होईल.
मटेरियल गायब झालं. याच्यावर नाही का सगळं कचरा पडलेला होता, काढून घे ना.
सर इथलं मटेरियलच गायब झालं. आम्ही काल जेवढं आमच्याकडे आहे शूटिंग, आम्ही सगळं घेऊन ठेवलंय.
इथे
याच्यावर सगळं घाण मटेरियल सगळं होतं. त्या कपाटावर हात लावता येत नव्हता. मी हात बाहेर जाऊन साबणाने धुवून काढले. हे सगळं काहीच नव्हतं.
मागे मागे
याच्या खाली आहे ना,
चला चला नाही, चला.
चल निघाल ताईंची.
इकडे या. बाथरूम
नाही आशा ताई, काय ॲक्शन होणार आहे का फक्त डायलॉग होणार आहे?
नाही नाही, ऍक्शन मिटिंगच लावायची डायरेक्ट आता पुण्यामध्ये
दोषींवर कारवाई होणार आहे का?
होणार ना, का नाही?
बाहेरून मोकळे.
आणि त्याने जे दाखवलंय ना ते पत्ते बित्ते जेवढे त्याने खर्च केलाय पाटे सर, याची सगळी भरपाई. कारण त्याचं इस्टिमेट आम्ही कालपासून जीव काढतोय, 3 दिवस झाले ओरडतोय की आम्हाला इस्टिमेट दाखवा, नेमकं तुम्ही हे कसं केलं, कसं उभारलं. इस्टिमेट तर बघायचा अधिकार आहे की नाही की जर तुम्ही एवढं वाईट परिस्थिती,
जुने जुने पत्र लावले.
जुने पत्रे म्हणजे त्याला जरा पण भीती नाही वाटली की इथे पेशंट खाणार आहे, त्या पेशंटची काय परिस्थिती होईल.
साहेब.
हे होणार सर थोडंफार.
नाही नाही, थोडंफार होऊ दे, आपलं त्याच्याबद्दल मान्य आहे. मी काय करू, माझं
हा, चांगलं करून ठेवायचं.
हो ताई, इथली खुर्ची कुठे आहे?
ती खुर्ची आहे ना पूर्ण.
हो, इथली खुर्ची मॅडम कुठे आहे खुर्ची? नाही, म्हणजे ताई, याचा अर्थ बरं का, हे चिटिंग आहे, हे लिकेज झालंय इथे कुठलं.
कालचं हे होतं ना, म्हणून आम्ही ते चेंजेस केले.
अहो, याच्यावर कुठंच बेडशीट नव्हतं.
सांगा मला, कुठे काय होतं?
मॅडम, कशासाठी खोटं चाललंय?
त्या मॅडमच नव्हत्या.
काहीच नव्हतं इथं.
मॅडम, जे आहे ते ऍक्सेप्ट करणं आणि दुरुस्त
त्याच्यात सुधारणा
केले ना मग आता सकाळी आम्ही सगळं आवरलं सर.
खोटं काही बोलायचं.
नाही, ठीक आहे ना, आम्ही मान्य करतो, पण सकाळी सगळं आवरलं ना मग.
अशा
जाऊ दे, ठीक आहे, रोज असंच पाहिजे का हो?
नाही, करू आम्ही.
बघायला या.
नाही, ऑफिसरनी रोज यावं असा प्रकार आहे हा.
तर इथे काल आहे ना, बघवतच नव्हतं. आता ह्यांनी सकाळपासून माणसं लावून साफ केलंय.
शिपाई, पाच शिपाई.
पाच शिपाई, हो ना, माणसं भरपूर आहेत हो. आणि आता जागा कमी आहे.
आणि सर, त्याने बोर्ड लावायला पाहिजे. ठेकेदाराने काम सुरू करायच्या आधी सगळीकडे बोर्ड लावले पाहिजे. ते आता त्याला आज बोर्ड दिसतोय, जेव्हा काल आम्ही जेव्हा ओरडलो तेव्हा आता तो तुम्हाला बोर्ड दाखवतो की इकडे ग्रामीण रुग्णालयाकडे जाणारा बोर्ड आहे म्हणून.
डिलिव्हरी आणि इकडे डिलिव्हरी पेशंट.
डिलिव्हरीचा पेशंट.
एक पेशंट आहे मला वाटतं.
सकाळी.
इकडे काय आहे?
आणि डिलिव्हरी तर होणारच नाही म्हटले, सीझर होणार नाही. नाही, काल इथे राडा केल्यानंतर झालाय ना.
डोस दिलं, हं? अंगावर पाजलं, किती तासात पाजलं?
कालचं blanket.
2 तास कसं काय? हो, एका तासात पाजायचं असतंय. पाजलं ना, डोस पण दिला
काही अडचण नाही ताई.
हं?
नाही, काय झालं ते आमचं सगळं शिफ्टिंग मध्ये नाही इतकं.
अरे, ताईंचं काय म्हणणं आहे? सगळं झाल्यावर करायला पाहिजे होतं.
सगळं व्यवस्थित झाल्यावर करायचं असतं.
त्यांनी कुठे शिफ्टिंगला विरोध आहे त्यांचं?
आपण आपलं घरात नवीन घराचं सगळं तयार झाल्यावर जातो का अर्धा वर्ष बांधकाम झाल्यावर जातो?
कारण 2-2.5 वर्ष तुम्हाला काहीच
हा.
आणि ते आम्ही बॉक्स वगैरे ते पण आम्ही सांगत होतो.
जेवायचे डबे आहेत, ते डबे त्यांच्या बघितलं असेल. नाही नाही, एक मिनिट, तुम्ही नव्हतात का? डबे जेवणाचे आहेत ना आपल्या सिस्टर लोकांचे, मला बघवत नव्हतं ते डबे कसे खाणार हो एवढ्या घाणीमध्ये. इथे ब्लँकेट होते, त्या ब्लँकेटला इतका घाण वास येत होता, दुर्गंधी येत होती. मी म्हटलं हे ब्लँकेट वापरणार.
प्रत्येक 2 तासाला क्लिनिंग करायचं जसं एअरपोर्ट.
सर, हे काहीच नव्हतं, हे काहीच नव्हतं.
तेच ना, ठीक आहे, आज केलं ते बरं केलं.
बाई.
ठीक आहे, सुधारणा करा.
चार्ट करायचा.
नाही, ऑफिसरनी रोज यावं.
सगळं लेखी कळवा आम्हाला.
काल होते.
नाही, इथे स्थानिक ऑफिसर
कवर होते का?
नाही नाही, काहीच नव्हतं.
हे कवर होते का?
अहो, काही नव्हतं, हे काहीही नव्हतं सर. आपण सगळे व्हिडिओ यांना दाखवणार आहे आज. कालचे.
आणि तुम्हाला पाठवलं पण आहे सर आम्ही, की आम्ही टॉयलेट दाखवली तुम्हाला, सगळं दाखवलं.
सगळं, सर्व.
आणि आम्हाला माहिती होतं हे रातोरात हे सगळं करा. सर, त्या गोळ्यांचं पण ना असं होतं घाण की याला हात पण लावू शकत नाही, एवढी वाईट परिस्थिती होती.
अहो, एक शिपाई नसेल आता इथे.
नाही, आहे.
किती आहेत?
आता एक ऑन ड्युटी आहे.
कोण कोण आहे का?
एकच असतो का?
काल 6 सिस्टर सांगितल्या होत्या.
सिस्टर 6.
पाच.
किती झाले? किती झाले? काय परिस्थिती होती काल? आणि मला वाईट काय वाटलं, डबे ना अशा इथे टेबलावर आहे ना असे डबे ठेवले होते. म्हटलं आता तुम्ही बरोबर तुम्ही होतात ना, मी म्हटलं तुम्ही जेवणार कसे आणि तुम्हीच आजारी पडलात तर तुम्ही समाधानी नाही तर तुम्ही दुसऱ्याला कसं समाधान देणार? पेशंट तुमची चिडचिड होणार की नाही होणार? म्हणजे जो व्यक्ती स्वतः आरोग्यामध्ये आहे तो घाणेरडा हाताने खाऊ शकतो का, राहू शकतो?
लाईटिंगचं सुद्धा सगळ्या वायर बिअर व्यवस्थित करून घेतलं पाहिजे. आपल्या लोकांना धोका इथं काम करणार आहे.
आता हे ऑक्सिजन प्लांटचे पत्रे वापरले डबल बिल काढणार.
आणि सर पावसात आता पाऊस होऊया, तुम्हाला दाखवतो की एकही भिंत अशी राहणार नाही की ती भिजल्याशिवाय. आणि मग शॉर्ट सर्किट झालं, काय झालं तर कोण जबाबदार?
तुम्ही कसं काय शाखा
नाही, चालू केलंय सर.
जनरेटर का चालू नाही?
सर, ते आज बसले चला.
ॲप आहे ना, अनइन्स्टॉल दाखवतोय.
सर आता बसलाय.
मोबाईलमध्ये केलंय सर.
हो, हे काल होतं का?
नाही नव्हतं.
काल नव्हतं, आज
नाही नव्हतं.
आज ड्युटी म्हणून.
तुमच्या स्टाफनी सांगितलं तिकडे होतं.
नाही सर, ते काय दाखवतं, ऑनलाईन लोकेशन आहे ना तिकडचं हा, त्या बिल्डिंगचं आम्ही आपल्या मोबाईलमध्ये अपडेट करून घेतलेलं आहे.
तिकडचं दाखवतं.
सगळ्यांचं इथं मोबाईलमधून होतंय.
पाहिलं आमचं, सोडा
हो, आहे सर, झालं.
इथल्या गोळ्या कुठे?
हे पण चालू करा.
हे पण केले सर. कंपनीला फोन केला होता, ते म्हणे आम्ही तुम्हाला इन्स्टॉल कसं करायचं सांगू.
सर दुसरं
हे बघा, ह्याला सुद्धा आत्ता लावलाय सकाळी.
बरं.
स्टॅपिंग केलंय रजिस्टरला.
सर, अधिकारी येऊन बदल झालाय, हा लय महत्वाचा विषय, पण हे असंच राहिलं पाहिजे.
बदलतो काय असं राहिलं तरी खूप झालं.
ह्याच्यापेक्षा चांगलं ठेवायचं.
चला आपण तिकडे जाऊ, तिकडचा प्रॉब्लेम दाखवतो.
ते तो प्रश्न आहे ना की त्याने जेवढं पण एस्टिमेट आलं की सगळं आलं आणि एस्टिमेटमध्ये त्याने सगळं जुनं वापर केलाय ते आपण दाखवणार नाही, त्याला रुपया मिळून देणार नाही. असा खोटेपणा करून जर ते कसं आहे?
आता पहा, ही स्टेप आहे ना.
मी काय इथे येताना त्या काल म्हातारी बाईला येता येत नव्हतं सर.
हो ऑफिसर.
मॅडम नाही एखादा
ते एक आजी आणि आजोबाला त्यांना इथे उतरता येत नव्हतं. मी म्हटलं पहिलं त्याने काय करायला पाहिजे होतं की ह्या छोट्या छोट्या गोष्टी पहिल्या क्लिअर करायला पाहिजे होत्या आणि त्याच्यानंतरच द्यायला पाहिजे होतं ताब्यामध्ये.
ताई, अधीक्षक कुठे बसतात? वर जिन्यावर. एखादा वयस्कर माणूस बसणार कुठे, जाणार कुठे भेटायला?
सगळ्यात मोठा प्रश्न, अधीक्षक जर वर बसला तर वयस्कर लोकांनी त्यांना भेटायचं असेल, त्यांना काही विचारायचं असेल
पण लॅबला सर बीपी ह्याला शुगरला वगैरे पेशंट म्हातारे वगैरे येतात.
नाही, वर नाही, खालीच लॅब ठेवायची.
हा, खालीच पण.
खाली अधीक्षक सुद्धा खाली बसले पाहिजेत.
पण ताई कसं पेशंटच्या दृष्टीने आम्ही एक्सरे लॅब इथं बीपी शुगरचे पेशंट असतात, इथं डॉक्टर असतात, मग रूमच नाहीत ना इथं.
ते रूम नाही तर रूम नाही निर्माण करायचे, ते वाढवायचे.
मॅडम आहे ना इथंच बसतात.
हे बघा, MS ला सांगायचं ओपीडी मध्ये खालीच बसायचं.
मॅडम इथंच बसतात. मॅडम इथंच बसतात.
मॅडम.
वर नाही बसायचं.
OPD आणि IPD असतात.
ऑफिशियल काय असेल ना त्यावेळेस ते वर
नंतर वर
ऑफिसचे असेल तरच वरती येतात.
जातात, इतर वेळेस खालीच असतात.
इथं काय?
खालीच बसायचं त्यांना.
बाहेर एंट्री
तिथं हे मीटर रूम आहे.
हा?
मीटर रूम.
इथे खोल मीटर कोण आहे? खोल रे बहुतेक.
इलेक्ट्रिक.
हा, खोला.
जुनंच आहे.
ठीक आहे. लाईट बिल मारले का नाही ते बी थोडं.
सर, परवा 4 दिवसापूर्वी हे पत्रे मारले, 8 दिवसापूर्वी दवाखान्याकडे शिफ्ट झालाय. प्रचंड धुळीचा त्रास या लोकांनाच होत होता. यांनी सांगितलं आम्हाला असहाय्य झाले. मग एवढी घाई का केली आणि ज्यांनी घाई केली त्यांच्यावर काय ॲक्शन होणार आहे का?
नाही सर, हे पहा बरं, हे पहा.
काय ते मशीन आहे, ठीक आहे.
नाही नाही, बघायला पाहिजे ना ते.
हे व्यवस्थित करून घ्या.
आता पाऊस झाला आणि वरून लिकेज होणार आहे हे माहिती आहे आम्हाला.
हे गळतच आहे.
कारण हे संपूर्ण बिल्डिंग गळणार आहे.
व्यवस्थित करून घ्या. तुला थोडं
लाईटचं आहे ना, लाईटचं करून व्यवस्थित वायरिंग गिरिंग करून घ्या. तुम्हाला शॉर्ट
सगळे मुद्दे काही
नोट डाऊन.
लिहून घ्या.
लिहा सगळं.
हे वायर असं लावून
आणि तुम्हाला अजून काय जे अडचणी येतात ते पण लिहा त्याच्यात.
हो, तुम्हाला काय कपाट
ते काल आम्ही सांगितलं त्यांना, बरोबर ना वाणी साहेब, की तुम्हाला जेवढं लागणाऱ्या गोष्टी आहेत ना तेवढ्याची लिस्ट बनवा, आमच्याकडे द्या, आम्ही ह्यांच्या बरोबर बसतो आणि त्या सगळ्या फॅसिलिटी तुमच्या तुम्हाला देतो.
तरी पडले तर दोन चार कपाटं घ्या ना.
काही मुद्दा एक शिल्लक राहतो असा की हे इकडं पूर्ण व्हायच्या अगोदर शिफ्ट का झालं?
कॉन्ट्रॅक्टरनी काय केली?
घाई का केली सर?
आणि यांनी संबंधित यांच्या साहेबांशी
इथे पत्रे वगैरे काही न लावता घाईघाई शिफ्ट का केलं?
सर, मला एक सांगा, जर तुम्हाला माहीत नाही, मी कालपासून मागते.
नाही, मला फोन आला होता, मी म्हणलं हे सगळं व्यवस्थित केल्याशिवाय शिफ्ट व्हायचं नाही.
आम्ही असं कसं बरं?
असं सांगितलं काय होतं?
आम्ही तर सांगणार ना.
आणि इथला सगळा स्टाफ ठेकेदाराची बाजू घेत होता का 2-3 दिवसांनी होणार आहे, 2-3 दिवसांनी होणार आहे.
आपला प्रश्न असा आहे की जर ह्या दोन्ही व्यक्तींना माहीत नाही जे प्रमुख आहे या खात्याचे, तर मग शिफ्ट कोणाच्या आदेशाने झालं? आम्हाला हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्याचं उत्तर पाहिजे, त्याचा कागद पाहिजे.